नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची घेऊन आलो आहे. तर चला आपल्या आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करू. 16 डिसेंबरला ही प्रलंबित मागणी पूर्ण होणार. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण 16 डिसेंबर. बातमीचे शीर्षक आहे, सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण 16 डिसेंबरला, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भाने हा व्हिडिओ असून या व्हिडिओत काय आहे, ही मागणी कोणासाठी आहे, कशी केली आहे, कोणती मागणी पूर्ण होणार आहे, हे संपूर्ण सविस्तर या व्हिडिओतून करणार आहोत. म्हणून चला पाहूया संपूर्ण बातमीच्या स्पष्टीकरणाकडे. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग, कर्मचाऱ्यांची ही आनंदाची बातमी कर्मचाऱ्यांसाठी विधानसभा अध्यक्ष यांनी दिली माहिती. हिवाळी अधिवेशनात सर्व सरकारी व निमसरकारी कर्मचाऱ्यांची महत्त्वपूर्ण मागणी करण्यात येणार आहे मंजूर. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आपली बातमी आपल्या मित्रांना शेअर, व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला तर या बातमीचे संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. सेवन पे कमिशन संदर्भात ही बातमी असून 16 डिसेंबर 2024 रोजी राज्याच्या विधिमंडळात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान याच हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक निर्णय घेतला जाईल असे बोलले जात आहे. हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय होणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळतो आहे, मात्र यामध्ये 3% वाढ करणे प्रस्तावित आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच काही महिन्यापूर्वी सुधारित करण्यात आला असून हा महागाई भत्ता 50% 53% करण्यात आला. ही वाढ जुलै महिन्यापासून लागू करण्यात आली. त्याचा प्रत्यक्ष लाभ मात्र ऑक्टोबर महिन्यापासून मिळत आहे. अर्थात जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याचा महागाई भत्ताची फरक रक्कम सुद्धा संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग झाली आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 53% वाढ झाल्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% होणे आवश्यक आहे, अपेक्षित आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित करता येणे शक्य झाले नाही. आता मात्र राज्यात नवीन सरकार आले असून लवकरच महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात निर्णय होणार आहे. येत्या 2-3 दिवसात राज्यात नव्या मंत्रिमंडळाची स्थापना होईल आणि त्यानंतर होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा प्रस्तावावर सकारात्मक निर्णय होईल अशी माहिती समोर येत आहे. 16 डिसेंबर पासून सुरू होणारे हिवाळी अधिवेशन एक आठवडाभर चालणार आहे आणि या अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशी महाराष्ट्राचे राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून गेल्या काही महिन्यापासून प्रलंबित असणारा महागाई भत्ता वाढीचा प्रस्ताव मांडण्यात येणार आहे आणि अधिवेशनात सदर प्रस्तावाला मंजुरी मिळून प्रत्यक्षात राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ हा दिला जाणार आहे. डिसेंबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढ लाभ मिळेल असे दिसते. अर्थात जानेवारी महिन्यात जो पगार येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. विशेष बाब म्हणजे ही वाढ जुलै महिन्यापासून लागू असल्याने जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 5 महिन्याचा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. ही माहिती स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.